नमस्कार, रोज किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उपवासाचे वडे बनवणार आहेत, शाबू वडे. त्याच्यासाठी मी एक पेला सकाळी भिजत घातलेला शाबू, दोन बटाटे शिजवून घेतलेत. शिजेपर्यंत मी मिरची बारीक करून घेतले. आता हे सगळं एकत्र करायचं आहे. बटाटे जरा गरम आहेत. हे मी सहा मिरच्या घेतल्यात. मिक्स करून घ्यायचं असं. आणि मी शेंगदाण्याचं कूट जास्त बारीक नाही करायचं, असं मोठं मोठं ठेवायचं, छान लागतं. मिक्स करून घेते. तेल मी तवर गरम करून घेते हे मिक्स करेपर्यंत. आणि आपण चवीनुसार ह्याच्यात मीठ टाकूया. हे चांगलं मिक्स करून घेऊया. गॅस जरा स्लो करूया. आपण मिक्स करेपर्यंत तेल टाक. तर माझं हे मळून तयार आहे पीठ. आता आपण गोळे करून घेऊया. थोडं मी तेल लावते हाताला. पटकन होतं असं शाबू वडे. आता तळाय टाकूया. आपलं तेल गरम झालं. फास्टवर ठेवायचं जोपर्यंत ते वरती येत नाही तोपर्यंत. पहिलं कसं खाली चिपकतं, चिटकतं. ते फ्राय होतपर्यंत आपण इथे बाकीचं करून घेऊया. आज उपवास एकादशी. आता ते ब्राऊन होत आले. तर आपले असे.
बघा कसा कलर येतोय. थोडं स्लोवर पण हे करूया, आतनं त्याला शिजायला लागतं. तुम्ही पण असंच ट्राय करा, छान लागतं. एका पेल्यात किमान बारा तेरा होतात, मोठी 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 म्हणजे मीडियम साईज. बघा आता मस्त कर कलर आलाय ब्राऊन. आता ह्याला काढूया आपण, स्लो गॅस करूया. आता हे बाकीचे आपण गोळे केलेले ते टाकूया ह्याच्यात. हळूहळू टाका, अंगावर तेल उडेल. कधी कधी हे फुटलं ना की तेल उडतं. आपण बाजू साईड करताना म्हणजे उलटताना वगैरे ह्याच्यात. आणि टाकल्यावरती फास्ट गॅस करायचा, कारण की ते सुटतं आपोआप, म्हणजे फास्टवर हे कमी ह्याच्यावर केलं की मग ते चिपकतं कढईला. तुम्हासनी जर तेलकट जास्त नको असेल तर तुम्ही पॅन घ्यायचा आहे मोठा आणि त्याच्यावर आपलं तव्यात असं कसं तव्यावर ठेवायचं, असं पॅनवरती जरा मोठे असे, पण छोट्या छोट्या पुऱ्या करून कशा शेकतो तशा. बाकीचे आपण असेच तळून घेऊया सगळे. त्याच्यात चार बसतात, मी चार टाकते. बघा आपले लास्ट आहे, झालेत आता. गॅस बंद करते आणि काढते. तळून झालेत सगळे आपले शाबू वडे.
बघा किती छान झालेत. खूप गरम आहे बघा. आतून मस्त शिजलेत आणि कुरकुरीत झालेत. आणि टिश्यू पेपरवर ठेवायचे म्हणजे त्याचं तेल पूर्ण हे होतं टिश्यूला. कसं पेपरावर ते खूप पेपराचं तेलाने ह्याला चिपकतं, जे काय असतं ना त्याला लिहिलेलं वगैरे. टिश्यूवर ठेवलं की हे तेल असं ह्याच्यात सोकून घेतं. चला तुम्ही पण ट्राय करा. बाय.